नमस्कार, मी वैशाली तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या किचनमध्ये. आज आपण बघणार आहोत मस्त चमचमीत आणि अगदी झटपट तयार होणारा बोंबील मसाला कसा बनवायचा. एकदम सोप्या पद्धतीने दाखवत आहे, कुठलंही वाटण करायची गरज नाही. अगदी चविष्ट असा हा बोंबील बटाटा मसाला तयार होतो. एकदा या पद्धतीने ही भाजी फक्त तुम्ही बनवून बघा, माझी खात्री आहे की तुम्ही नेहमी अशीच बनवाल. तुम्ही हा माझा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर चॅनलला सगळ्यात आधी सबस्क्राईब करा. त्याचबरोबर रेसिपी आवडणारच आहे तर एक लाईक नक्की करा. चला तर मग आजच्या मस्त स्वादिष्ट आणि चविष्ट अशा रेसिपीला सुरुवात करूया. बोंबील मसाला बनवण्यासाठी इथं मी 100 ग्रॅम सुके बोंबील अशा पद्धतीनं स्वच्छ निवडून याचे तुकडे केलेले आहेत. अगदी बोटाच्या आकाराचे तुकडे करायचे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचे आणि हे बोंबील एक 10 मिनटं तरी पाण्यामध्ये असेच भिजत ठेवायचे. बोंबील अशा पद्धतीनं भिजत ठेवायचे, यामुळे काय होते की याला जी काही रेती वगैरे लागलेली असेल ती पूर्णपणे निघून जाते आणि बोंबील खाताना कचकच लागत नाहीत. तर इथं 10 मिनटं बोंबील चांगले पाण्यात भिजलेत. आता हे आपल्याला 2-3 पाण्याने स्वच्छ चोळून धुवायचे आहेत. तुमच्याकडे जर घरात ज्वारीचं किंवा बाजरीचं पीठ असेल तर ते पीठ घालून थोडंसं चोळून धुतलं तरीसुद्धा चालेल, म्हणजे याचा ओशाळ जो काही वास असतो तो पूर्णपणे निघून जाईल. तर अशा पद्धतीनं इथं मी बोंबील चांगले स्वच्छ धुवून घेतलेत. त्याचबरोबर एक बटाटा सालं काढून अशा पद्धतीने कापून घेतलाय. इकडे गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. यामध्ये तेलाच्या किटलीत जी पळी असते या पळीनं मी 4 पळ्या तेल घालून घेत आहे. तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण स्वच्छ धुतलेले बोंबील छान असे फ्राय करून घेणार आहोत. अशा पद्धतीनं बोंबील छान फ्राय करून घ्यायचे, म्हणजे भाजीला टेस्ट खूप छान येते. त्याचबरोबर कुठलीही सुकी मासळी जर तुम्हाला बनवायची असेल तर अशा पद्धतीनं आधी तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायची. फ्राय करताना आपल्याला यामध्ये घालायचं आहे पाव चमचा हळद आणि थोडंसं मीठ घालायचं आहे आणि हळद मीठ लावून छान असे बोंबील मस्त तेलावरती फ्राय करून घ्यायचे. तर इथं 2-3 मिनटं बोंबील तेलावर चांगले फ्राय झालेले आहेत, लगेचच काढून घेऊया. आता त्याच तेलामध्ये आपण बटाटा देखील फ्राय करून घेणार आहोत. अशा पद्धतीनं बोंबील तळलेल्या तेलामध्येच बटाटा फ्राय केल्यामुळे काय होतं की मस्त अशी बटाट्याला टेस्ट येते. तर 2-3 मिनटं इथं बटाटा चांगला फ्राय झालाय, काढून घेऊया. आता त्याच कढईमध्ये थोडंसं तेल घातलंय, यामध्ये घालूया बारीक चिरलेला कांदा. इथं मी मोठ्या आकाराचे 4 कांदे छान बारीक असे कापून घेतलेले आहे. कांद्याचं प्रमाण तुम्ही थोडंफार कमी जास्त करू शकता, पण इथं मी सजेस्ट करेल की कांदा जास्त वापरायचा. जेवढा कांदा जास्त तेवढा बोंबील मसाल्याला टेस्ट देखील जास्त छान येते. आता हा कांदा आपल्याला चांगला हलक्याशा सोनेरी रंगावर मस्त फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा थोडा जास्त प्रमाणात घेतल्यामुळे तो परतण्यासाठी किंवा फ्राय करण्यासाठी थोडासा जास्त वेळ लागतो. तर इथं कांदा चांगला हलक्याशा सोनेरी रंगावर फ्राय झालाय. आता यामध्ये घालूया 1 चमचाभर आलं लसूण पेस्ट. आलं लसूण पेस्ट देखील आपल्याला 2-3 मिनिटं चांगली फ्राय करून घ्यायची आहे.
कांदा आणि आलं लसूण पेस्ट 2-3 मिनटं चांगली फ्राय झाली आहे किंवा व्यवस्थित परतली आहे. आता यामध्ये घालूया बारीक चिरलेला टोमॅटो. इथं मी मध्यम आकाराचे 2 टोमॅटो छान बारीक कट करून घेतलेले आहेत. टोमॅटो घालून देखील आपल्याला हे चांगलं परतून घ्यायचं आहे. टोमॅटो अगदी मऊ झाला पाहिजे. पुन्हा 2-3 मिनटं चांगलं परतून घेऊया. तर इथे टोमॅटो चांगला परतला आहे, अगदी एकजीव किंवा मऊ असा झालेला आहे. आता यामध्ये घालूया सगळे पावडर मसाले. तर इथं मी घेतलेला आहे 1 चमचाभर लाल तिखट, 1 चमचाभर घरगुती मसाला आणि 1 चमचाभर धने पावडर. तर हे सगळे मसाले आपल्याला यामध्ये घालायचे आहेत आणि पुन्हा 2-3 मिनटं छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. जर हे मसाले परतताना खाली कढईच्या तळाशी जर लागत असतील तर यामध्ये अगदी थोडंसं अर्धी वाटी वगैरे पाणी घातलं तरीसुद्धा चालेल.
तर इथं अशा पद्धतीनं सगळे मसाले चांगले फ्राय करून घेतले, तेलही सुटलंय बघू शकता. आता यामध्ये घालूया फ्राय केलेले बोंबील आणि बटाटा. पुन्हा एखाद्या मिनिटभर आपल्याला हे परतून घ्यायचे. बोंबील मसाल्यासोबत चांगले परतलेत. आता यामध्ये आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे. तुम्हाला जर बोंबील मसाला सुका करायचा असेल तर कमी पाणी वापरायचं आणि थोडीशी ग्रेव्ही करायची असेल तर थोडं जास्त पाणी वापरायचं. तर इथं मी साधारणपणे 1 ग्लास इतकं पाणी वापरत आहे. मी थोडीशी ग्रेव्ही करणार आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि आता यामध्ये घालूया चवीप्रमाणे मीठ. बोंबील फ्राय करताना आपण मीठ घातलं होतं हे लक्षात असावं, त्यामुळे मिठाचा वापर इथं बेतानाच करायचा आहे किंवा मग तुम्ही ग्रेव्ही टेस्ट करू शकता आणि त्यानुसार मीठ ॲडजस्ट करू शकता. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि मीडियम फ्लेमवर ही भाजी आपल्याला 10 ते 12 मिनटं चांगली शिजवून घ्यायची आहे. आता इथे एक महत्त्वाची गोष्ट, नेहमी सुकी मासळी खाताना ती नेहमी चांगली शिजवूनच खावी. तर इथं 10 मिनटं आपला बोंबील मसाला मध्यम आचेवर चांगला शिजलाय. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बघू शकता मस्त असा रंग आलेला आहे, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, मस्त लफथफीत अशी ही भाजी बनवून तयार आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि लगेचच गरमागरम सर्व करूया. कुठलीही भाकरी, चपाती किंवा भातासोबत ही भाजी अप्रतिम लागते. विशेषतः बाजरीच्या भाकरीबरोबर हा बोंबील बटाटा मसाला मस्त लागतो, त्यामुळे एकदा नक्की ट्राय करा. आता लगेचच गरमागरम सर्व करूया. सोबत कांदा, लिंबू आणि मी बनवलेली आहे बाजरीची भाकरी. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली आहे तर एक लाईक नक्की करा. अशा पद्धतीनं हा बोंबील बटाटा मसाला नक्की बनवून बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा स्वादिष्ट आणि चविष्ट अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.